पाकिस्तान विरुद्धच्या संघर्षात भारताची बाजू संपूर्ण जगापर्यंत पोहोचवणाऱ्या खासदारांना पंतप्रधान मोदी भेटले. पण या भेटीमुळं आता महाराष्ट्राचं राजकारण तापणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण या सर्वपक्षीय खासदारांशी पंतप्रधान मोदींनी व्यक्तिगत संवाद देखील साधला. यावेळी खासदार सुप्रिया सुळे आणि नरेंद्र मोदी यांची झालेली भेट सध्या चर्चेत आहे. एकीकडे राष्ट्रवादीचं एकीकरण आणि शरद पवार, सुप्रिया सुळे यांची मोदींशी वाढती जवळीक या पार्श्वभूमीवर ही भेट होती आणि या भेटीवर मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विधानामुळे राजकारण तापणार का अशी चर्चा सुरू आहे. सुप्रिया सुळे जेव्हा मोदींना भेटल्या तेव्हा त्यांनी 2 पुस्तकं भेट दिली. यावेळी मोदींनी शरद पवार यांच्या तब्येतीची चौकशी देखील केल्याचं सांगितलं जात आहे. याचबाबत जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आलं तेव्हा ते काय म्हणाले पहा.
असं आहे की शेवटी राजकारणामध्ये काही माणुसकी आहे, राजकारणामध्ये काही ओलावा आहे, राजकारणामध्ये काही संवेदना आहेत. आम्ही वारंवार असं सांगतो की आम्ही राजकीय विरोधक आहोत, म्हणजे वैचारिक विरोधक आहोत. आम्ही एकमेकांचे शत्रू नाही, राजकीय शत्रुत्व बिलकुल नाही. त्यामुळे जिथे वैचारिक विरोध असतो तिथे वैयक्तिक अशा प्रकारची संवेदना व्यक्त होणं हे चांगलं आहे. हे सुदृढ लोकशाहीचं एक प्रमाण आहे.
सर, दोन्ही
सर, अगले दिनों में इसमें कुछ बदलाव होगा या
किस चीज में बदलाव करेंगे भाई?
राजनीति में कुछ फेरबदल होगी या फिर जो विरोधक है वो साथ में आएंगे?
ये राजनीति में हर क्षण फेरबदल होते रहते हैं, लेकिन 5 साल तक हमारी सरकार रहने वाली है और हम तीनों साथ में ही रहने वाले हैं.
सर, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा चालू आहे, त्यासोबत दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची चर्चा चालू आहे. भाजप याकडे कसं पाहते?
त्याच्यावर मी आधीच सांगितलं आहे, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना मला व्हायचं नाही.
राजकारण क्षणाक्षणाला बदलतं असं मुख्यमंत्री म्हणतायत, पण त्याआधी राष्ट्रवादीच्या वर्धापन दिन सोहळ्यात सुप्रिया सुळेंनी मोदींच्या परदेशातील प्रतिमेबद्दल काय सांगितलं ते पहा.
जेव्हा मी ऑपरेशन सिंदूरच्या ह्या कामासाठी गेले, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. मला एक माझं भाग्य की फुल ना फुलाची पाकळी, पण या देशाचे परराष्ट्र मंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण म्हणून त्यांना परदेशी जायची संधी मिळाली देशाच्या वतीने. हे छोटंसंच असेल माझं, पण त्याच विचारांचा वारसा घेऊन मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देशाचं नेतृत्व करून परदेशात जायची 4 राज्यात देशांमध्ये संधी मिळाली. हे माझं भाग्य आणि तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांचं, नेत्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून मला ही संधी मिळाली. पण एक गोष्ट मला जाणवली तिथे की ज्या ज्या देशांमध्ये मी गेले त्या देशात पहिला प्रश्न मला विचारायचे ते की तुमचा महात्मा गांधींचा तुमचा देश आहे, आम्हाला फक्त तुमच्या देशात कोण आठवतं तर पंडित जवाहरलाल नेहरू आमच्याकडे येऊन गेले होते, त्यांनी केलेलं भाषण आजही आमची लोक वाचतात. इंदिराजींसारखं नेतृत्व ह्याच भारताने दिलं, काय आयर्न लेडी होती, त्यांच्याबद्दल आम्हाला अजून काहीतरी सांगा. म्हणजे आजही परदेशात तुम्ही गेला तरी आदरणीय मोदीजींबद्दलही चांगलंच बोलले, हा गैरसमज नसावे, पण त्याचबरोबर जेव्हा ते माननीय प्रधानमंत्र्यांची विचारपूस आणि शुभेच्छा देत होते तेव्हा प्रधानमंत्र्यांबरोबर आणि कोटी आपली जनतेबरोबर ते महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू आणि इंदिराजींबद्दल ही बोलत होते, हे आपल्याला विसरून चालणार. आणि जगामध्ये Egypt, South Africa, Ethiopia, Qatar या सगळ्या देशांमध्ये, आणि हा अनुभव मला नाही आला, साती अध्यक्षांशी मी बोलले, साती जे ग्रुप्स होते साती ग्रुप्सचा हो अनुभव आला. त्यामुळे हे विचार, हे जे महात्मा गांधींचे विचार आहेत तेच घेऊन आपल्याला पुढे जायचंय.
भाजपा राष्ट्रवादीची अशी जवळीक सुरू असताना संजय राऊतांनी मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीला कोणती आठवण करून दिली ते पहा.
पवार साहेबांविषयी एवढाच आदरभाव आणि शिष्टाचार असता तर ज्या पवार साहेबांनी नरेंद्र मोदींना त्यांच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये मदत केली, त्यांचा पक्ष अशा पद्धतीनं फोडला नसता, त्यांचं घर फोडलं नसतं, त्यांचा पक्ष फोडला नसता. नरेंद्र मोदी, अमित शहा वगैरे लोक जे दाखवतात केल्यासारखं ते ढोंग असतं, दिखावा असतो आणि एक पब्लिसिटी स्टंट असतो. पवार साहेबांची तब्येत उत्तम आहे आणि पवार साहेबांची तब्येत काय आहे आणि कशी आहे ते प्रधानमंत्र्यांना माहीत असायला पाहिजे. पण मी चौकशी केली, मी किती भावनाशील माणूस आहे बरं का, मला किती आदर आहे एखाद्या व्यक्तीविषयी. जसं शिवसेना प्रमुखांचा पक्ष त्यांनी फोडला, हा, पण अधूनमधून भाषणामध्ये शिवसेना प्रमुखांचे गुणगान करून मी कसा शिवसेना प्रमुखांचा भक्त आहे हे दाखवायचं. भारतीय जनता पक्ष जर ढोंग आणि खोटारडेपणा ह्याच्यातलं जर नोबेल पुरस्कार द्यायची वेळ आली तर तो भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांना किंवा नरेंद्र मोदींनाच द्यावा लागेल, दुसरा त्यांना हेच नाहीये, कॉम्पिटिशनच नाही.
राष्ट्रवादीचं एकीकरण असेल किंवा एनडीए सोबत जाण्याचा विषय असेल, यावर ना शरद पवार बोलले आहेत ना सुप्रिया सुळेंनी भूमिका स्पष्ट केली आहे आणि त्यामुळंच नक्की काय होणार याबाबत येणारा काळच सांगेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.